अत्याचाराला पायबंद घालण्यासाठी मुली आणि महिलांनी सक्षम बनणं गरजेचं, निर्भया पथकाच्या प्रमुख उर्मिला खोत यांचे आवाहन. देशात महिला व मुली, विशेषतः लहान बालिका यांच्यावर लैंगिक अत्याचार होण्याचे प्रमाण वाढले आहे. याला पायबंद घालण्यासाठी महिला व मुलींनी सक्षम बनलं पाहिजे. आपल्या स्वरक्षणासाठी प्रशिक्षण घ्यावे, कायद्याचा अभ्यास करावा, तसेच पालकांनी सुद्धा आपल्या पाल्याच्या रक्षणासाठी नेहमी सजग राहिलं पाहिजे, असे मत इचलकरंजी निर्भया पथकाचे प्रमुख व पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांनी व्यक्त केले.
लोटस इंटरनॅशनल स्कूलमध्ये आयोजित केलेल्या मार्गदर्शन शिबिरात त्या बोलत होत्या. देशातील मुली आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर येथील निर्भया पथकाने विविध ठिकाणी जाऊन समुपदेशाचं काम सुरू केलं आहे. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल अविनाश भोसले, प्राचार्य वर्षा गोरे यांनीही माता पालकांना मार्गदर्शन केलं. विपुल हळवणकर, गजानन शिरगावे, समन्वयक अर्चना केंगारे, शिक्षक अवधूत सर, तैजुम शेरकर, योगिता कोष्टी, ममता पारिख, जागृती जोशी, रुपाली शिंदे, पूजा धनवडे, राखी हुरकत, राधा साळी, शांता कोष्टी, कृतिका पवार, निर्भया पथकाच्या शिल्पा खोत, धनश्री सावंत, शिल्पा गुरनावते यांच्यासह माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.